नमस्कार सगळ्यांना, Sushama chame या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एक घेऊन आलो आहोत वेगळी रेसिपी, ती म्हणजे बाळंतीण बाईचा आहार कसा असावा. कसा असावा म्हणजे एक दीड महिन्यानंतरचा आहार कसा आणि का कुठल्या पद्धतीचा घ्यावा. तर चला मग आपण आता काय काय पदार्थ घालून हा आहार बनवणार आहोत ते तुम्हाला आता मी दाखवणार आहे. तर हे बघा, घेतला आहे मी एक दीड वाटी रवा घेतला आहे. तो खमंग तुपामध्ये भाजून घेणार आहे रवा. तर रोज रोज उपमा शिरा खाऊन कंटाळा आलेला असतो, तर आज आपण तो न खाता हा काहीतरी वेगळा खाणार आहोत. तर मुगाची डाळ पण एक वाटी मी तूप घालून खमंग भाजून घेतला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून फडक्यावर वाळत घालून ते पण तूप घालून छान भाजून घेतलं आहे. तर डाळ, रवा, तांदूळ भाजले आहेत. हे आहे गव्हाचं पीठ आणि हे आहे ज्वारीचं पीठ. तर गव्हाचं पीठ थोडं कमीच घेतलं आहे आणि ज्वारीचं थोडं जास्त, ते सुद्धा मस्त असं खमंग तूप घालून भाजून घेतलं आहे. ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं गव्हाचं थोडं पोटासाठी थोडं जडच असतं, पण ज्वारीचं थंड आणि एकदम हलकं असतं. तर ते दोन्ही पिठं असे भाजून घेतले तुपावर. तर किती पौष्टिक आहार असणार आहे आता आपण बघणारच आहोत. तर हे सगळे जिन्नस असे थंड होण्यासाठी ठेवलं. बदाम, खसखस, धणे, ओवा, जिरं हे सगळं असं थोडं थोडं ताटात काढून घेतलं. ते सुद्धा तूप घालून खमंग असं भाजून घेणार आहे. काजू बदाम तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भरपूर घालू शकता. माझ्याकडे कमी होतं, नव्हतंच माझ्याकडे एवढंच होतं तर मी घातलं आहे. खसखस पण तुम्ही भरपूर घालू शकता. ते बघा, ते पण भाजून घेतलं खमंग आणि थंड करण्यासाठी ठेवलं. तोपर्यंत आपण आता डाळ तांदूळ वाटून घेणार आहोत. रवा वाटायची काही गरज नाही. तर हे बघा, असं व्यवस्थित थंड झाल्याच्या नंतर आपण ते वाटून घेणार आहोत. डाळ आणि तांदूळ मिक्स करून वाटूया, जेणेकरून ते चांगलं वाटेल. कारण डाळीला तूप लागलेलं आहे तर भांड्याला तूप तूप राहील म्हणून तांदूळ सोबत वाटत आहे. नंतर आपण जे बदाम भाजून घेतले होते ते सुद्धा थोडं तांदळाचं पीठ घालूनच वाटून घेतलं, चांगले वाटतील. तर सगळे ओवा, धणे, वास, सुगंध तर किती खूप छान दरवळत आहे घरामध्ये. तर बनवल्यावर तर तोंडाला पाणीच येणार आहे. तर बाळंतीण बाईच्या तोंडाची चव जाते. रोज रोज तेच तेच जेवण काय जेवणार, चपाती पोटाला जड असते आणि वरण भात तरी किती खाणार. तर हे असं एकदम पौष्टिक आणि आरामदायक हा असा आहार असणार आहे. तर ते चाळणीतून असं व्यवस्थित चाळून घेऊया. बारीक तर वाटलं गेलेलंच आहे तरीसुद्धा चाळणीतून चाळून घेऊया, म्हणजे काय कणिक असं बारीक कण वगैरे राहिले तर ते शिजण्यासाठी थोडं अवघड जाईल, म्हणून ते असं आपण बारीक करून घेऊया पिठी त्याची. तर व्यवस्थित असं चाळून घेतल्याच्या नंतर एका भरणीत भरून ठेवू शकतो.
तर सगळं असं चाळून घेतलं आहे आणि सगळं मिक्स करणार आहे. तर रेसिपी नंबर एक आता आपण बघूया. तर रात्रभर आपल्यासोबत आपल्या बाळासोबत आपली आई पण जागरण करते. तिला दुपारी भरपूर कामं असतात, कपडे, भांडी, बाळाचे बाळवते वगैरे भरपूर असतं, धुवायचं करायचं. तर आई पण कंटाळते कधी कधी, ती झोपते. तर आपण सुद्धा एकट्याने हे करून खाण्यासाठी एकदम उपयोगी ठरणार आहे. चिमूटभर मीठ, चिमूटभर हळद, जिरे घालून तुपाची फोडणी करून घेतलं. एक वाटी पाणी घातलं आहे मी. त्याला उकळी आल्यानंतर चवीपुरतं मीठ घालणार आहे आणि दोन अडीच चमचे आपल्याला जेवढी भूक असेल तेवढं पीठ घ्यायचं तयार केलेलं आणि ते उकळी आल्याच्या नंतर मिक्स करूया, ज्या जेणेकरून आपण जसं उपमा बनवतो त्याच प्रकारे. तर सुगंध तर खूप छान आहे आणि खाण्यासाठी पण खूप पौष्टिक आणि उपयोगी ठरणार आहे. तर बघा, आपण एकट्याने उभं राहून किचनवर करायला काही हरकत नाही. एक दीड महिन्याचं बाळ झाल्यावर बाळ कधी झोपला असेल, आपल्याला पटकन भूक लागली, आता काय खाऊ, बिस्किट किती खाणार, मेथीचा लाडू, डिंकाचा लाडू खाऊन खाऊन तोंडाची चव गेलेली असते. मग काहीतरी असं खमंग खाण्याचा खाण्याची इच्छा होते. तर हे असं तुपाचीच फोडणी करून घ्यायला पाहिजे, कारण तेलाची फोडणी दोन अडीच तीन महिने तर करायला नको. खाणारे खात असतील पण काय माहिती, पण नाही केलेलीच बरी. तर खाण्यासाठी हा आपला पदार्थ नंबर एक तयार आहे. तर थोडंसं अर्धा चमचा आणखीन तूप घालून खाण्यासाठी तयार आहे. तर आता रेसिपी नंबर दोन आपण बघणार आहोत. अर्धा चमचा हळद, लाल तिखट, जिरे, लसणाची दोन पाकळ्या. तर हळद तर खूप गुणकारी आहे, जखम भरते आणि खोकला काय जे असेल ते हळद आपली अतिउत्तम आणि गुणकारी आहे. तर चवीपुरतं मीठ घेतलं आहे. आता पाणी घालून घेऊन ते बॅटर तयार करून घेणार आहे. तर हे सकाळी सकाळी समजा कधी चपाती खाऊन कंटाळ, चपाती पोटाला जड असते आणि ज्वारीची भाकर झालेली नसेल, कारण सगळ्यांचे डबे वगैरे असल्यावर आपल्यासाठी भाकर तयार नसेल, तर हे असं आपण करून खाऊ शकतो. तर बघा, पॅनवर थोडंसं तूप घालून घेऊया आणि तयार केलेलं बॅटर अलगद असं सोडून थोडंसं पसरवून घेऊया. एक खाल्ल्यावर पा अर्धी बाटली तर पाणी पिल्यावर सकाळी सकाळी आपला नऊ साडेनऊचा नाश्ता हा आरामदायक ठरणार आहे. तर हे पिठं करून ठेवल्यामुळं काय होईल, आपला वेळ पण कमी लागेल आणि एकटीने सुद्धा आपण करून खाऊ शकतो. कारण भाकर म्हटलं की तवा ठेवा आणि हात आपले घाण होणार, बाळ जर रडायला लागलं तर जाऊ शकणार नाही. हे असं बॅटर तयार करून घेतलं, बाळ जरी झोपलेलं असलं तर आपण हा असा पटकन करून खाना खाण्यासाठी उपयोगी ठरणार आहे.
आणि तोंडाची चव पण वाढेल आपली तेच तेच खाऊन. हा बघा, हलक्या हाताने तूप घालून सगळीकडे भाजून घेऊया. आणि थोडंसं खोबरं खिसून किंवा खोबरं मिक्सरला वाटून त्यात दोन लसणाच्या पाकळ्या, चिमूटभर मीठ, चिमूटभर हळद, सॉरी चिमूटभर मीठ आणि चिमूटभर लाल तिखट घालून लसणाची आणि खोबऱ्याची चटणी वाटल्यावर पण थोडं तोंडी लावण्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. पण मी जे ही रेसिपी बनवली तुम्हाला कशी वाटली प्लीज सांगा.